या ठिकाणी आबा टक्के म्हणजे बापू टक्के यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. महाराष्ट्रातले नामवंत असे नावाजलेले बैलगाडी शर्यतीचे समालोचक यांचाही सन्मान या ठिकाणी सरपंच रवी शेट्टी करतायत. सन्मान करावा असे अनेक माणसे व्यासपीठाच्या खाली आहेत, परंतु वेळेअभावी या प्रत्येकाला आता आम्ही बोलू शकत नाही. त्यामुळे इथे आलेल्या प्रत्येक सन्माननीय व्यक्तीचं आणि प्रत्येक उपस्थितांचं या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्रातले नामवंत असे नावाजलेले समालोचक या या स्पर्धेचं समालोचन करण्यासाठी उपस्थित आहेत. सर्व उपस्थितांचं, मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत करून आता हा स्वागताचा कार्यक्रम संपवतो आणि लगेचच बैलगाडी स्पर्धेला आता या ठिकाणी सुरुवात होणार आहे.